हाय हॅलो नमस्कार, पर्वाची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा आणि इथे आहे पर्व. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे संडे आणि तुम्हाला दिसत मी रेडी झालेली आहे आणि आज ह्या वर्षाचा शेवटचा संडे आहे. तर मी सांगितलं चला आपण थोडंसं एन्जॉय करूया, म्हणून मी आज निघालेली आहे mumbai फिरण्यासाठी. आणि इथे पर्व आहे, पर्व काही येत नाही, पर्व आहे घरी. संदीप कालच गेलेले गावाला, काल गावाला गेलेले आहे ते. आणि आता मी हां हो आज येणार आहेत, हां है ना. तर मी सांगितलं चला आज आपण थोडंसं असं फिरून येऊया, एन्जॉय करून येऊया. चला let's go. तुम्ही पण एक्सायटेड आहेत ना mumbai फिरण्यासाठी? चला तर आपण लगेच जाऊया. आता रिक्षा पकडलेली आहे आणि रिक्षा निघालेली आहे. आता जाते स्टेशनला, मीरा रोड स्टेशन. तिकीट काढलेलं आहे मी, हे बघा पाठी आहे तिकीट काउंटर, तिकीट काढलेलं आहे. आता आपण जाऊया प्लॅटफॉर्मवर ट्रेन पकडण्यासाठी. ऊन खूप आहे. तुम्ही आलेली आहे मीरा रोड स्टेशनला आणि इथे एक्सलेटर आहे, त्याच्यामुळे काय थोडं आपल्याला टेन्शन कमी आहे चा चालायचं वगैरे. मला दाखवते. आता आली आहे प्लॅटफॉर्मवरती. आता बारा पन्नासची ट्रेन आहे, चार मिनटं बाकी आहेत दोन नंबरवरती. आता आपण जाऊया. बघू. आपण ट्रेन पकडलेली आहे, आता चर्चगेट ट्रेन आहे. आपण उतरणार आहोत दादरला आणि तिथून पुन्हा स्लो घेणार आहोत. दाखव. आता मी आलेली आहे दादरला, येऊन पोचलेली आहे. आता मला जायचं आहे एल्फिन्स्टनला. आता आपण पकडूया स्लो ट्रेन. चला, आता मी दादरला येऊन थांबलेली आहे. स्लो ट्रेन येत आहे, त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे एल्फिन्स्टनला. जाऊ बघूया. ट्रेन सध्या संडे आहे त्याच्यामुळे ट्रेन तर लेट येत आहे. आवाज येतो की नाही माहीत नाही, पण ट्रेन लेट येत आहे. आता जी ट्रेन येईल त्याच्यामध्ये बसते आणि आपण उतरूया. तर आता मी येऊन पोचलेली आहे एल्फिन्स्टनला. मागे बघू शकता बिल्डिंग्स वगैरे आहेत, त्याच्यावरनं समजेल की आता आपण आलेलो आहोत एल्फिन्स्टनला. दाखवतो.
आता आपण येऊन पोचलेलो आहोत. परळचं सिग्नल आहे, <clears throat> sorry आवाज जातोय. तर आता आपण येऊन पोचलो सिग्नल गेलो. इथे सर्व स्वेटरची वगैरे दुकानं लागतात तिथे आणि तिथून मी चाललेले आहे. मला थोडं पुढे काम आहे एक, तिथे जाते. आणि ह्याच लेनला माझं सा मी ज्या ठिकाणून साडी ही साड्या सर्व घेते ते साडी शॉपही इथे आहे, तेही तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यानंतर मला त्याच्याही पुढे जायचं आहे, थोडंसं काम आहे, ते मी तुम्हाला दाखवते. हे आहे माझं साडी शॉप. ह्या इथून मी सर्व साड्या घेते. माझ्या इच अँड एव्हरी साड्या ह्या शॉपमधनं असतात. तर आता मी माझं जे काम होतं ते झालेलं आहे आणि आता मी निघालेली आहे. आता आपण चालू इथे परळला इथे दिसतं, ते सर्व स्वेटरची वगैरे शॉप दुकान आहे, तुम्हाला दाखवते. हो, इथे सर्व प्रकारचे स्वेटर, शाल वगैरे सर्व मिळतात. पूर्ण एक लाईनच ह्याची आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जॅकेट वगैरे आहे, हुडी सर्व तुम्हाला इथे बघायला मिळतील. खूप मस्त असं हे मार्केट असतं. आता सध्या mumbai मध्ये थंडीही बरीच आहे. सो परळवरनं मी चालत चालत आलेली आहे आणि आता आपण पोचणार आपण आता आपण पोचणार आहोत हिंदमाताला. आता आपल्याला हिंदमाता लागणार आहे. हिंदमाताची लाईन तुम्हाला दाखवते. बघू काय मनात वाटलं तर थोडीफार shopping ही आपण करू आणि आजचा दिवस मस्त असं आपण एन्जॉय करूया. तर आता आपण येऊन पोचलेलो आहोत हिंदमातामध्ये आणि हिंदमाताचे तर तुम्हाला माहितीच असेल, हिंदमाताचं मार्केट सर्व पूर्ण मार्केट हे कपड्यांचं असतं. तुम्हाला दाखवते.
आणि ह्या ग प्लेन आहेत का?
हे पाउचेस वगैरे आहेत इथे तुम्हाला मिळू शकतात. छोट्या मुलांचे ड्रेस, डिझायनर ब्लाऊज, खूप मस्त आहे डिझायनर ब्लाऊज बघा. त्याच्यावर मॅचिंग असे सर्व ज्वेलरी. तर हिंदमातावरून मी चालत येत आहे आणि खूप मस्त मजा येते चालताना. फायनली मी एक साडी घेतलेली आहे. ॲक्च्युली मला दोन तीन साड्या घ्यायच्या होत्या, परंतु लग्नाची सर्व गर्दी एवढी आहे ना, ते बस्ता घ्यायला येतात त्याची गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे मला काय त्या शॉपमध्ये वगैरे जाता आलं नाही आणि मी एकटीच आहे म्हटलं जाऊ द्या. आता आपण जाऊया दादर वेस्टला आणि बघूया काय काय आहे तिकडेही. तुम्हाला दाखवते काय काय आहे वगैरे सर्व तुमच्यासोबत शेअर करते.
शिकणार स्वतःहून काय ना काय काय ना काय.
तर आता आपण जाणार आहोत दादर वेस्टला. दादर वेस्टला एक मिठाईचं म्हणजे डेअरी डेअरी किंवा मिठाईचं एक दुकान खूप मस्त आहे. तिथे मिठाई वगैरे खूप मस्त मिळतात. तिथे आपण जाऊया, तुम्हाला दाखवते. गर्दी खूप आहे, दादर नेहमीच गजबजलेला असतो. दादरचं फुल मार्केट मस्त, ताजी ताजी फुलं आहेत सर्व. दादरला येऊन पोचलेली आहे पुन्हा. आता दादरवरनं ट्रेन पकडूया आणि जाऊया मीरा रोडला. बघू, गर्दी तर खूप जास्त आहे. मी दादरवरनं ट्रेन पकडलेली आहे आणि आता मी चाललेली आहे घरी. ही बघा, ही बॅग आहे पूर्ण भरलेली आहे. तरी घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते मी काय काय सर्व घेतलेलं आहे, सर्व तुमच्यासोबत शेअर करते. आणि गर्दी तर खूप जास्त आहे. फायनली मी आता येऊन पोचलेली आहे मीरा रोडला आणि येताना खूप जास्त ट्रेनमध्ये गर्दी होती. तर बघा, हे मीरा रोड स्टेशनला. आता मी घरी जाते आणि नंतर तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये सांगते मी कुठे गेली, कशासाठी गेलेली, ह्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. चला आता घरी गेल्यावर आपण भेटूया. तर मी आता घरी आली, फ्रेश वगैरे झालेली आहे आणि तुम्ही बघितलंच मी आज एकटीनेच असा मस्त असा दिवस एन्जॉय केला. म्हणजे मला एक माझं एक काम होतं ॲक्च्युली, तिथे मी गेलेली होती, मला परळला जायचं होतं. तर मी इथून ट्रेन पकडली, तिथून परळला गेली, माझं जे काम होतं ते केलं आणि तिथून चालत चालत निघाली. ते काय काम होतं हे मी तुम्हाला दा-, सांगेल नंतर, अ, पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या कोणत्या तरी. तर तिथून मग चालत चालत निघाली हिंदमाताला आणि हिंदमाता दिसलं का मग तर आपलं साड्या घेण्याचं एक मन होतंच, तर तिथून एक मी साडी, अ, घेतली आणि तिथून पुन्हा वेस्टला गेली. तुम्हाला दाखवलं मी वेस्टला गेली. त्याच्यानंतर, अ, तिथूनही, अ, थोडं स्वीट्स घेतलं, कारण लास्ट टाईम आम्ही जेव्हा गेलो तिकडे ते स्वीटचं दुकान खूप फेमस आहे, तिथून आम्ही नेहमीच स्वीट घेतो. तर तिथून लास्ट टाईम गेलो तेव्हा ब-, जे स्वीट आणलेलं होतं काजू कतरी, ती भारवीला आणि पर्वला खूप जास्त आवडलेली, म्हणून आताही मी ती घेतली. आणि मग तिथून ट्रेन पकडली आली आल-, आणि घरी आली. आणि जा येताना जाता जेव्हा घरी जा जायचं होतं तेव्हा जाताना ट्रेन एकदम खाली होती, तुम्ही बघितलं, आणि येताना एवढी गर्दी होती, खूप जास्त गर्दी होती.
तर आज आजचा रविवार हा दोन हजार चोवीसमधला शेवटचा रविवार आहे आणि मी तो असा एन्जॉय केलेला आहे एकटीने. मस्त असं गेली आणि पूर्ण mumbai फिरून आलेली आहे. म्हणजे साऊथ mumbai, परळ वगैरे, दादर आणि तिथून पूर्ण मीरा रोड असं मस्त असं ट्रॅव्हलिंग केलेलं आहे. आणि स्वतःची सेल्फ, आपण स्वतःचीच कंपनी, सेल्फ कंपनीचा आपण एन्जॉय नेहमीच करतो आणि सर्वांनीच केलं पाहिजे. तर मला असं वाटतं की प्रत्येक लेडीजने काही ना काही निमित्त जर असतंच आपलं काम असतं, तर प्रत्येक वेळी दुसऱ्यावर डिपेंड न राहता आपण स्वतःही काहीतरी केलं पाहिजे की म्हणजे स्वत कामाचं वगैरे नाही, पण कुठे जाण्याचं धाडसही आपण स्वतःहून केलं पाहिजे की आपण जाऊ शकतो. नाही तर बऱ्याच जणी ट्रेन वगैरेमध्ये चढण्यासाठी खूप घाबरतात, तर असं करू नये. प्रत्येक वेळी आपल्याला प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आपल्याबरोबर कोणीतरी असेलच असं नाही. तर स्वतःनी आणि स्वतःची कंपनी आपण आणि स्वतःवर स्वतःही आपल्याला एक आनंद वेगळाच मिळतो स्वतः आपण जाऊन आल्यावर. जसं मी तर बऱ्याच ठिकाणी ट्रॅव्हल करतेच, तर संदीप तर असतातच नेहमी माझ्याबरोबर, पण ह्यावेळी ते गावाला गेले होते, मी सांगितलं चला मग ये- जाते आणि ते सर्व माझं जे काम आहे ते सर्व करून येते आणि स्वतःचंच असं एन्जॉय करून येते. मस्त असं वाटलं आजचा दिवस, दोन हजार चोवीसमधला हा दिवस असा मस्त एन्जॉय केला मी एकटीनेच. आणि पर्वा आणि भारवी तर होते घरीच, त्यांची आत्या होती त्यांच्याजवळ, तर तेही टेन्शन मला काहीच नव्हतं. तर त्याच्यामुळे मी असा एन्जॉय केलेला आहे. आणि मला असं वाटतं आता दोन हजार चो पंचवीस सुरू होणार आहे लवकरच दोन दिवसांनी, तर प्रत्येक लेडीजने कधी ना कधी स्वतः एकटं बाहेर पडायला शिका. भले चालत का नाही, म्हणजे अगदी घराच्या जवळ असेल तर चालत, ऑटोने वगैरे काही ना काही, प्रत्येक वेळी दुसऱ्यावर डिपेंड राहू नका असं मला तरी वाटतं. अगदी मा भाजी जर भाजी आणायची असेल, मार्केटला जाण्याचं जायचं असेल किंवा आणि आणि काही छोटी मोठी आपली घरातली जी कामं असतील तीही तुम्ही स्वतः एकट्याने जाऊन करायला शिका. स्वतःला एक सेल्फ कॉन्फिडन्स आपला निर्माण होतो आणि तो खूप जास्त महत्त्वाचा असतो. तुम्ही अगदी लहानातलं लहान काम जरी असलं आणि ते स्वतः जाऊन जर केलं एकटीने, कोणाचीही मदत न घेता, कारण आपण थोडेफार जरी एज्युकेटेड आहेत, आपल्याला थोडंफार लिहिता वाचता येतं, त्याच्यानुसार आपण ते जाऊन थोडंफार जरी काम केलं तर आपल्याला एक सेल्फ रिस्पेक्ट तर वाढतोच, त्यामुळे सेल्फ कॉन्फिडन्सही येतो. आपण स्वतः अगदी लहान जरी असलं तरी आपल्याला एक वेगळाच आनंद मिळतो त्याच्यामुळे. आणि जर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही असाच फेरफटका मारू शकता ट्रेनने वगैरे, तेही तुम्ही एन्जॉय करू शकता. त्यामुळे प्रत्येक वेळी दुसऱ्यावर डिपेंड न राहता स्वतःचं असं स्वतः स्वतः कॉन्फिडंटली कुठेतरी बाहेर पडायला शिका, असं माझं सांगण्याचा उद्देश आहे. तर असा आजचा दिवस मी एन्जॉय केलेला आहे मस्त असा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.